चांगल्या मताने विजयी होणार आहे. पण नगराध्यक्षाला व्यवस्थित काम करायचं असेल तर त्यासोबत आपले नगरसेवक चांगले निवडून वर गेले पाहिजे. गेल्या 18 झालेल्या नगरसेवकामध्ये सर्वच्या सर्व नगरसेवक निवडून येण्याच्या परिस्थिती आहेत. आता या दोन्ही जागेमध्ये आपण वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 3 चा विचार केला तर एक युवक असा जो सर्वांशी मिसळून सर्व जातीशी धरून ज्या युवकाला या गवत्या माऊली चौकामधून एक वारसा आहे, शक्तिदेवीचा वारसा आहे. या शक्तिदेवीचं नवरात्रामध्ये आपण उत्सव साजरा करतो. यामध्ये शाजन मालक असतील, त्यासोबत शाजन मगन शेख असतील, अशा अनेक ज्येष्ठ लोकांनी जात धर्म न बघता या शक्तिदेवीचं उत्सव साजरा करतात.
तुम्ही एखादी बाईट घेताना आम्ही आपला मोबाईल धरला, व्हिडिओ काढलाय ना ऑफिसला पाठवलाय तरी आमचं काम होतं. एवढं स्ट्रिक्ट आहे.
त्याच वारसानं आलेला अझरुद्दीन शेख आपला प्रभाग 3चा उमेदवार आहे.
टावेल टाकली चालत नाही.
एक काम करणारा होतकरू मुलगा, ज्याला कशाची अपेक्षा नाही, चारित्र्यवान, खोटं बोलणार नाही, लबाड बोलणार नाही, दमदाटी करणार नाही. या निमित्तानं तुम्हाला एवढं सांगतो मतदारांना प्रभाग 3च्या की तुमचं काम करून घेत असताना त्याला बोलायला तुम्हाला काहीच वाटणार नाही. गच्ची धरून तरी तुम्ही काम करू शकाल असा व्यक्तिमत्व असलेला आणि तो पूर्ण वेळ या प्रभागासाठीच वेळ देणारा, राष्ट्रीय नेता वगैरे नाहीये पण ग्रामीण मधला इथला आपल्या आपल्या गल्लीतला नेता आहे आणि जो बोलेल तेच करेल असं व्यक्तिमत्व असलेला आपला उमेदवार आहे. त्यासोबत आपण प्रभाग 5 मधला विचार केला तर आपले विक्रमांना फडतरे असेल. गेल्या 9 वर्षामध्ये संतोष सुरवसे, अण्णा फडतरे, आमच्या सरिताताई, मनीषाताई यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली. नंतरच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांना नगराध्यक्ष पद मिळालं. त्या काळामध्ये अनेक प्रकारचा विकास निधी आणण्यासाठी, घडवून आणण्यासाठी त्या लोकांनी काम केलं आणि खऱ्या अर्थात शहरामध्ये त्यानंतर विकास दिसला. असे आपले सर्व उमेदवार आज प्रभाग 5 मध्ये गॅसची टाकी असेल, गोरगरिबांना ईद असेल, दिवाळी असेल, कुठलाही सणवार आला धावून जाणारे असे दोन युवा नेते, त्यांच्या नेतृत्वाखाली तिथं विक्रमांना फडतरे असा आपण उमेदवार दिलाय. या दोन्ही उमेदवाराला येणाऱ्या काळामध्ये आपण 20 तारखेला त्यांच्या कमळ या चिन्हासमोर येईल. प्रभाग 3चा उमेदवार अझरुद्दीन शेख हा 4 नंबरला त्याचं नाव आहे आणि प्रभाग क्रमांक 5 मध्ये विक्रम अण्णा फडतरे याचं नाव एक नंबरला आहे. इकडे एक मशीन असणार आहे, तिकडे एक मशीन असणार आहे. सर्वांनी आपण काळजी करायची की कमळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमतानं निवडून आणून या नगराध्यक्षाच्या बॉडीसोबत आपले नगरसेवक गेले पाहिजे, तरच आपल्या वार्डाचा विकास होणार आहे, नाहीतर विकासाला खळी बसते. गेल्या एक वर्षात आपण बघितलंय आपल्या शहराकडनं चूक झाली आणि यशवंत तात्या काम करत असताना सुद्धा काही लोकांच्या भूल थापाला आपण बळी पडून आपण शहरामधून तात्यांना लीड देऊ शकलो नाही, त्याची आपल्याला खंत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून, नगराध्यक्षाच्या माध्यमातून, आपल्या नगरसेवकाच्या माध्यमातून आणि या दोन नगरसेवकाच्या माध्यमातून आपण मतदान करून जे आपल्या मनात खंत वाटते ती खंत दूर करायची आहे आणि या दोन्ही नगरसेवकांना प्रचंड बहुमताने निवडून आपण द्याल अशा आशा बाळगतो आणि माझं लांबलेलं भाषण इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चौरे, त्यासोबत आपल्या सर्व माजी नगरसेवक, चालू अधिकृत ज्यांचे 18 उमेदवारांचे मतदान झाले ते सर्व भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, त्यासोबत या मोहोळ नगर परिषदचे भाजपचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर, त्यांच्यासोबत जे सर्व होते ते उमेदवार, प्रमुख नेते, सर्वांचे नावं घेण्यापेक्षा सर्व आदरणीय व्यासपीठ, यशोदाताई, सर्व महिला मंडळ, आपण सर्व उपस्थित असले मतदार बंधू भगिनींनो, 2 तारखेच्या डिसेंबरला आपल्या नगराध्यक्षाचं आणि 18 नगरसेवकाचं मतदान झालं. या दोन वार्डामध्ये कोर्टाच्या माध्यमातून निकाल आला आणि 2 नगरसेवकांचे मतदान मागे राहिले. त्याकरता आज आपण येत्या 20 तारखेला प्रभाग क्रमांक 3 मधून आपल्या सर्वांचे लोकप्रिय असे आपण उमेदवार, युवा उमेदवार दिलेले अझरुद्दीन जब्बार शेख आणि प्रभाग क्रमांक 5 मधून दिलेले आपले विक्रम अण्णा फडतरे या दोघांच्या प्रचारार्थ आज आपण ते सर्व उपस्थित आहोत. गेल्या प्रचार सभेमध्ये माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरेंनी आपल्याला शब्द दिला की येणाऱ्या काळामध्ये या मोहोळचा राहिलेला विकास बऱ्यापैकी माननीय यशवंत माने साहेबांनी राजन मालकांच्या नेतृत्वाखाली ड्रेनेज लाईन असेल, पाईपलाईन असेल आणि रस्त्याची कामं असतील, ते त्यांच्या भाषणात उल्लेख करतीलच, असे अनेक मार्गी लावले. पण बरेचसे विषय राहिलेले आता पाण्या ड्रेनेज लाईनमुळे वगैरे रस्त्याची दुरावस्था झाली आहे, त्यालाही आपल्या पालकमंत्र्यांनी त्या सभेमध्ये आपल्याला शब्द दिलाय की 200 कोटी आणि CCTV योजना आपला नगराध्यक्ष निवडून आला की पहिल्यांदा 8 दिवसात ते 15 दिवसात आपल्याला मंजूर होणार आहे. या सर्व बाबींचा विचार करत असताना या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही ज्यावेळेस लढायला सर्व उमेदवारांची तयारी झाली त्यावेळेस आम्ही एकच मुद्दा आमच्या डोक्यात ठेवला, तो म्हणजे विकासाचा. कुणावर टीका टिप्पणी करण्यामध्ये आम्हाला रस नाही, आम्हाला कोण काय बोलतं याच्याशी काय घेणं देणं नाही. आम्हाला या शहराला स्मार्ट मोहोळ कसं करता येईल याकरिता आमचे सर्व सर्व नगराध्यक्ष उमेदवार, त्यासोबत खालील सर्वच्या सर्व 20 उमेदवार त्या हिशोबाने जे भ्रष्टाचार करणार नाहीत, ज्यांना राजकारण पैसा कमवायचा आहे कमवायचा नाही, असे उमेदवार आपण निवडून एबी फॉर्म घेऊन या इलेक्शनमध्ये उभे केले. आज आपण पाहिले 2 तारखेला आपण सर्वांनी नगराध्यक्ष आणि 18 उमेदवारांना मतदान केले आणि आम्हाला विश्वास आहे माननीय राजन पाटील साहेबांनी पहिल्या उमेदवाराच्या बैठकीमध्ये एक घोषणा केली होती की आज एवढी गर्दी पाहतोय मी, सर्व समाज सर्व जातीचे धर्माचे लोक इथं बसले दिसत आहेत, म्हणून मालकांना एक विश्वास वाटला आणि मालकांनी एक शब्द टाकला सर्वांसमोर की नगराध्यक्ष 20च्या 20 उमेदवार आपले निवडून येतील असा विश्वास त्यांनी त्यावेळेस दाखवला. आज खऱ्या अर्थानं मालक आपले नगराध्यक्ष आणि 20च्या 20 उमेदवार 18 उमेदवारांचे मतदान झाले, ते 18च्या 18 उमेदवार निवडून येण्याच्या परिस्थितीत आहेत, नगराध्यक्ष आपला निवडून येण्याच्या परिस्थितीत आहे. या शहरानं कुणाच्या धूल थापाला बळी न पडता विकासाच्या मुद्द्यावर आपल्या नगराध्यक्षाला 18 उमेदवारांना मतदान केलंय आणि मला विश्वास आहे या नागनाथाच्या नगरीमध्ये हा जनता सर्व सज्ञान आहे आणि याकरिता मी आज सांगतो की आज एक क्षीरसागर कुटुंब म्हणून आम्ही काम करत असताना सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक गोष्टी केल्या.
त्यामध्ये प्रामुख्याने एक वर्षच आम्हाला क्षीरसागर कुटुंबियाला सरपंच पद मिळालं. त्या सरपंच पदाच्या काळामध्ये आपण रस्ते केले. आता या दोन वार्डाच्या रस्त्याचा विचार केला तर आपल्या बाजार मंगळवारपासून जो लोटे सर ते ढोबळे सरांच्या शाळेपर्यंत रस्ता जातोय तो आजही सुअवस्थेमध्ये आहे. त्या खर्गतीर्थाचा रस्ता सुव्यवस्थित आहे. तांबड्या मातोपासून एक रस्ता केला होता आपण, तो सुव्यवस्थित आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या ज्या वेळेस आम्हाला तुम्ही संधी देण्याचा प्रयत्न केलाय त्या त्यावेळेस प्रामाणिक आम्ही काम केले. आमचं काय घर भरायचं राजकारणात चालवायचं नाहीये, मी कोणावर टीका करणार नाही, पण या मोहोळ नगर परिषद उभारलेल्या विरोधकांना माझा एक प्रश्न आहे की तुम्ही किती रस्ते केले आणि त्यात किती रस्ते टिकले, तर उत्तर एकच येतं जनतेतून, एकही रस्ता टिकला नाही. मग 2012ला ज्यावेळेस सारिका क्षीरसागर आणि उपसरपंच म्हणून आमचे सतीश आप्पा होते, त्याच्यानंतर जनतेने परत सरपंच दिला, त्यावेळेस काम केलेले आज या त्या पॅनलचे बरेचसे जण आज स्टेजवर आहेत. काम करत असताना ते काम एवढे उच्च दर्जाचे झाले होते, मग तुम्ही ते नंतर का करू शकलो नाही? मला मी तुम्हाला या निमित्तानं एक सांगू इच्छितो की 2016ला इलेक्शन झालं आणि तुम्ही चुकीच्या माणसाला नगराध्यक्ष केलं. माणूस चुकला आपला त्यावेळेस, आणि आता परत आपल्याला ती चूक करायची नाहीये. येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला लढायचं आहे. बरेचसे कामं आपल्याला करायचे आहेत. त्या ठराविक कामं मेन रोड असेल, शिलंगपान रोड असेल, त्यासोबत असे अनेक मुद्दे आपल्याला आहेत. मग येणाऱ्या काळामध्ये